हॅलो, हाय, नमस्कार. तर सर्वांना शुभ सकाळ. तर आता सकाळची सुरुवात झालेली आहे. साडेपाच वाजता उठलेली मी आज. तसं तर उठलेली लवकरच, पण बिछाण्यातून उठूस तर साडेपाच वाजलेले मला. तर आता सर्वात पहिलं जी घाई असते ती आपली स्वयंपाकाची असते, लुडबुड. तर मी सर्वात पहिलं तर गरम पाणी करायला ठेवत असते. त्यानंतर आता मी करायला ठेवलेलं आहे गरम पाणी करायला. तर मी सर्वात पहिलं उठलं की आपलं गरम पाणी प्यायचं, म्हणजे ते पण कसं असतं, वेळ असला की करायचं, नाही तर मग मी डबे वगैरे करून झाले तर निवांत करून पित असते. तर आता झालेलं आहे. आता डब्बा काय बनवायचा विचारत असतो बघा, स्वयंपाक काय करायचं, भाजी काय करायची, तेच असतं सकाळ सकाळी. तर फ्लावर होता घरात थोडासा, तर म्हणलं फ्लावर आणि बटाटा करूया म्हणलं आज मस्त असा सुका. तर तेही तुमच्यासोबत मी मस्त असं शेअर करणार आहे. तर आता सर्वप्रथम मी आता गॅस वगैरे किचन ओटा पुसून घेत आहे, कारण की कसं रातभरची जी नेगेटिव्हिटी, परत आपले जे छोटे मोठे किटाणू असतात ना, ते किचनवर बसलेले असतात. त्यामुळे ना एक कपडा मारला की झालं, मग क्लीन, म्हणजे तेवढं पुरते तर क्लीन होत जातं. आणि रात्री आपण कसं क्लीन करूनच झोपत असतो. तर आता सर्वात पहिला आता मी बटाटा घेतला आहे, फ्लावर घेतला, आता त्याला व्यवस्थित असं आता मी क्लीन करून घेणार आहे. तुमच्यासोबत मी रेसिपी पण शेअर करणार आहे, त्याचबरोबर आज तुम्हाला रुटीन पण पूर्ण शेअर करणार आहे. आज मी करणार आहे मस्त असं हळदीचं लेपन वगैरे, पण त्या गोष्टी पण तुमच्यासोबत डिटेलमध्ये मी शेअर करणार आहे. तर तुम्ही ब्लॉगच्या एंडपर्यंत नक्की राहा. तर आता बघू शकता तुम्ही फ्लावरला तसं तर हा चांगलाच होता, कारण की हा स्विगीवरनं मागवलेला आणि खरंच खूपच छान आलेला हा. आपण जे बाहेरून आणतो ना त्याला बघा थोडेसे डाग वगैरे लागलेले असतात, तसं हा अजिबात नव्हता. तरी पण आपण कसं निज निष्काळजीपणा नको करायला, आपण आपली काळजी करून व्यवस्थित बघूनच करायला पाहिजे. कसे त्यात हिरवे हिरवे असतात आळे, ते चांगले नसतात बघा, शरीरासाठी घातक असतात खूपच. तर आता सर्वात पहिला मी भाजीसाठी मस्त असं बटाटा फ्लावर कापून घेत आहे आणि पाण्यामध्ये टाकून ठेवलेला आहे फ्लावरला. तुम्ही शिजवून पण घेऊ शकता, पण मला शिजवलेलं आवडत नाही. मी डायरेक्ट आता तेलामध्ये भाजी करताना टाकत असते फ्लावर. तुम्हाला मा तर सर्वांची वेगवेगळी पद्धत असते भाजी बनवायची नाही का. तर चला तुमच्यासोबत पण मी आज ही पूर्ण रेसिपी दाखवणारच आहे. तुम्हाला कशी वाटते ते पण तुम्ही मला नक्की कमेंटमध्ये करून क-, कळवा, म्हणजे मला कळेलच. तर आता मी पटकन असं लांब लांब असं कांदा चिरून घेत आहे. आणि कांदा एक असा आहे ना, सकाळ सकाळी चिरू वाटत नाही, पण काय करणार, नाही इलाज. कांद्याशिवाय तर भाजीला टेस्टच नाही येत. कांदा भरपूर असला की मस्त लागते. त्याचबरोबर आता मी लगेच क्लीन पण करून घेत असते किचन, त्याच्याने कसं आपलं किचन पण क्लीन राहते आणि आपल्यालासुद्धा पुढचे कामं करायला मस्त वाटतात. त्यामुळे ना, अ, मी लगेच लगे हात लगे किचन पण क्लीन करून घेत असते असे. तर आता मी तेल दोन तीन पळ्या टाकून घेतलेलं आहे, कारण की सुक्या भाजीला मी पाणी एकदम नॉर्मली टाकत असते, नाहीतर नाही पण.
तर आता तेल टाकलेलं आहे, त्यात टाकायचं आहे जिरं. जिरं मस्त असे तडतडून झाले की त्यानंतर ना आपल्याला टाकायचं आहे त्यात कांदा. तर बघू शकता कांदा आणि मी हिरवी मिरची अशी लांब लांब चिरलेली आहे, कारण की पोरं कसे खातात तर काढून खाऊ शकतात त्यामुळे. तर आता व्यवस्थित असा आपल्याला फ्राय करून घ्यायचा आहे. जोपर्यंत आपलं कांदा थोडा नॉर्मली लाल होत, लाल म्हणजे होऊन द्यायचा नाही आपल्याला, थोडंसंच कमी झाला की लगेच आपल्याला फ्लावर आणि बटाटा टाकून घ्यायचा आहे आपला आणि त्याला एकदम मस्त असं फ्राय करून घ्यायचं आहे आणि त्याला झाकून ठेवायचं एका साईडला. तर आता मी गरम पाणी केलेलंच होतं, तर म्हणलं आता चला मोरिंगा पावडर आणि त्याचबरोबर आपलं गरम पाणी टाकून मी आता पिऊन घेत आहे. मोरिंगा पावडरचे भरपूर असे फायदे आहेत बघा. मोरिंगा पावडर ही मी घरातच तयार केलेली आहे. आपले जे शेवगा शेंग असतात ना, त्याचे पानं असतात ना, त्या पानांना सुकवून आणि मग मी मोरिंगा पावडर तयार केलेले आहे. तर आता दरवाजा सकाळी सर्वात पहिला खोलला की पहिला पाणी आपल्या दरवाजात शिंपडायचं, कारण की म्हणतात ना आपले जे पूर्वज असतात ना ते आपले दरवाजात असतात, म्हणजे काहीतरी अशी निगेटिव्हिटी पण असते, असं काहीतरी मन आहे बघा पहिल्या लोकांचे. तर आपण तेवढंच फॉलो करायचं जेवढं आपल्याला जमतंय तेवढं. तर आता मी तिथं पण टाकून दिलेला आहे, दरवाजा ओपन करून ठेवलेला आहे, कारण की कसं आहे ना घरात भाजी वगैरे बनवताना ठसका वगैरे जास्त पसरतो, त्यामुळे मग मी दरवाजा ओपन करून ठेवत असते सकाळी किती पण लवकर उठली तरी पण. तर आपली फ्लावर मस्त अशी फ्राय करून झालेली आहे आणि त्यानंतर ना आता मी त्यात बेसिक मसाले टाकलेले आहेत, आपल्या हळदी पावडर, धना पावडर, लाल चटणी पावडर हे सर्व टाकून मीठ टाकायचं आणि नंतर व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे माझं. तर बघू शकता सकाळची भरपूर अशी गडबड असते आणि सर्व प्रत्येक लेडीजची हीच ग गडबड असेल मला तर वाटते, कारण की सकाळी हा बिलकुल टाईम नसतो आणि त्यात आम्ही तर व्हिडिओ करून करायचं म्हणलं ना आम्हाला एक अर्धा तास लवकरच उठावं लागतं आणि सकाळी सातच्या पहिला घरातून डब्बे द्यावेच लागतात मला सातच्या पहिला, कारण की आरूसुद्धा सातच्या पहिला जात असतात आणि मिस्टरसुद्धा सातच्या पहिला जात असतात, मग मला लवकरच उठून बनवून द्यावं लागतं बघा, म्हणून मला लवकर आंघोळ करायची जमत नाही. नाहीतर मी रोज विचार करते सकाळी लवकर उठले की पहिला आंघोळ करावं मग स्वयंपाकाला लागावं, पण काय करणार होत नाही बघा कधी कधी. आणि त्यात कसं कधी सकाळ सकाळी थंड वातावरण असलं ना त्यामुळे होत नाही मेन म्हणजे अशी गोष्ट आहे. तर आता मी पाणी वगैरे पिऊन घेतलेलं आहे माझं आणि त्याचबरोबर आता भाजीत मस्त अशी कोथिंबीर टाकलेली आहे चिरून आणि माझी भाजी झालेली आहे रेडी. तर आता ह्यांना कसं आहे ना तेलाची चपाती जास्त आवडत नाही, त्यांना फुलके जास्त आवडतात, त्यामुळे म्हणलं चला आता फुलकेच बनवूया. तर बघू शकता फुलके मस्त असे बनवलेले आहेत मी. फुलकेसुद्धा छान लागतात बघा, आपले जेवढं तुम्ही दिवसभर ठेवा तरी पण सॉफ्टच राहतील, तेलाची पण गरज नाही, इतकी मस्त होतात फुलके. फक्त आपलं पीठ व्यवस्थित मळायचं आणि हलक्या हाताने आपल्याला लाटून लाटून करायचे आहेत बघा, मस्त होतात एकदम. मला तर खूपच आवडतात मला सुद्धा. आणि स्टार्टिंगला मला जमत नव्हतात पण आता एकदम परफेक्टली कसा हात बसला ना तर व्यवस्थितच ब-, होतात बघा, पोळ्या असू दे किंवा काय पण. नाही तर आपण पहिलं जे सुरुवातीला चपात्या करू दे काय करू दे ते व्हायचे का चांगल्या, पण आता आपण कंटिन्यू केले की सर्व गोष्टी चांगल्या होतात बघा. तर आता बघू शकता मस्त असते. मी आता फास्टमध्ये सर्व पोळ चपात्या करून घेतलेल्या आहेत फुलके आणि झालेला आहे. आता त्यानंतर ना आता मी पटकन असा डब्बा बांधून घेणार आहे. तर तुम्ही माझा रुटीन ब्लॉग बघितलाच असेल. तर आरवची तब्येत बरी नव्हती एकतर, आणि मग त्याला सकाळी स्कूलला पण जायचं होतं. एक तर पोरांचा अभ्यास पण बुडला की बरं वाटत नाही आणि सुट्टी काढून ते काहीच करत नाही. तसं पण बरं वाटलं की लगेच टी व्ही बघ, गेम खेळ, त्यापेक्षा शाळेत जाऊन बसले की तेवढा अभ्यास तरी करतात नाही का. त्यामुळे मग त्याला औषध वगैरे दिलं मी, औषध पाजलं त्याला आणि त्याला पण डब्बा बांधला, ह्यांचा डब्बा बांधून देत आहे मी आता पटकन असा. कसं आहे ना, कामाची माणसं घरातून गेले की आपले भरपूर असे कामं मग होऊन जातात, नाही तर त्यांची सुट्ट्या असल्या की मग काय सांगताच येत नाही बघा. मग आपले घरातले कामं असेच अपूर्ण राहत असतात, अशी गोष्ट आहे. त्यामुळे सर्वात पहिला त्यांचा डब्बा करून देणं सर्वात भारी आहे. तर आता बघू शकतात आता झालेला आहे त्यांचा डब्बा आणि आरवचा पण डब्बा. मी आरवला कितीही लेट होऊ दे तरी चपाती भाजीच देत असती, कधीच मॅगी वगैरे असलं काही देत नाही, आप-, कारण की शाळेतसुद्धा ते अलाउड नाही आहे. त्यामुळे ना किती पण प्रयत्न करा, लवकर उठा आणि पोरांना लवकर डब्बा वगैरे करून देत जा. तर आता डब्बा तर आता दोघं पण गेले कामाला, आरव आरवचे पप्पा. बाहेर बघू शकता तुम्ही, अंधारच असेल अजून पण, तुम्हाला खिडकीतून दिसतच असेल. आणि त्यानंतर ना आता जे उरलेलं पीठ होतं त्याचं पण मी आता चपात्या करून घेतलेल्या आहेत पटकन अशा, कारण की एकदा मग ते तसं पीठ राहिलं की तसेच पडून राहतात आणि ते फ्रीजमध्ये बनवून केलं की मग काय होतं, चपात्या काळ्या पडतात. त्यामुळे ना लगेच मी बनवून ठेवत असते. एक टायमाला आपण गरम करून खाऊ शकतो चपात्या, पण नंतर न केलं की ते काय कामाचे लागत पण नाहीत. आणि लगेच आता किचन पण क्लीन करून घेत आहे मी, कारण की मग ते तसं पडले की तसं पडून राहतं आणि आपण आळस केला की मग काय सांगताच येत नाही. आणि एकदा जर मोबाईल हातात घेतला की कामं नाही, काहीच नाही, काहीच नाही. त्यामुळे ना लगे हात आपण सर्व ज्या गोष्टी असतात ना कामं वगैरे केल्या ना ते कामंसुद्धा आपले व्यवस्थित होतात बघा. तर आता बघू शकता मी आता किचन वगैरे पण व्यवस्थित क्लीन करून घेतलेलं आहे. भाजी होती थोडी जास्त त्यामुळे कढई खाली केली नाही, नाहीतर माझी एक सवय आहे भाजी वगैरे थोडी राहिली की मी लगेच काढून ठेवत असते.
तर आता टाईम झालेला आहे, बघू शकता सात पावणे सात झालेले आहेत. आरव पण गेलेला आहे, त्याचे पप्पा पण गेले. आता झालं किचन पण आवरून घेतलेलं आहे. आता मला फ्रेश व्हायचं आहे, आंघोळ करायची, देवपूजा करायची आहे. आजचा वार आहे गुरुवार. तर चला ब्लॉगवर कंटिन्यू बनून राहा. तर आता टाईम झालेला आहे साडेनऊ. मी आरवला मयंकला स्कूलला वगैरे सोडून आलेले आहे आणि मला आता पूजा करायची आहे, कारण की सकाळी खूप गडबड असते, त्यामुळे मला करू वाटत नाही. आता निवांतपणे मस्त अशी पूजा करून घेते. तर चला.
आणि कसं आहे ना, देवपूजा करायची म्हणले ना निवांत वेळ पाहिजे बघा. सकाळी असतो मग मला सकाळी लवकर पहाटे उचल उठल्यावरच त्या गोष्टी होतात, पण कधी आता हल्ली ना खूपच गडबड होती सकाळची, त्यामुळे म्हणलं नऊ वाजता आपलं केलं तरी पण काही हरकत नाही. कधी पण पूजा बाराच्या आत असली तरी चालते, बारा ते अकराच्या आतमध्ये असायला पाहिजे. तर मग मी मयंकला सोडून आली आणि पोरं असली की घरात काहीच करून देत नाहीत व्यवस्थित, त्यामुळे मग ते गेल्यावरच मी करून घेतली बघा मस्त अशी पूजा. निवांत आपली एक तास लागते पूजाला, पण आपण निवांत केले की आपल्याला सुद्धा तेवढंच प्रसन्न मिळतं वाटतं आणि पू-, देवपूजा करायला तेवढंच भारी वाटतं आपल्याला नाही का. त्यामुळे थोडा वेळ लागू द्या पण छान करायची पूजा एकदम, आपल्याला सुद्धा बघायला छान वाटतं. तर आता झालेली आहे पूजा बघा, देव वगैरे धुवून घेतलेले आहेत. त्यानंतर आता दीप प्रज्वलित करत आहे मी. तर आता देवांचा दिवा वगैरे लावून घेतलेला आहे. तर म्हणलं आता पहिला देवपूजा करावी, नंतर ना हळदीचं लेपन करावं, म्हणून पहिला पूजा वगैरे करून घेतलेले आहे मी. तर आता बघू शकता स्वामींचा फोटो ना मी ह्यावेळेस जरा वेगळा पाटावर लावलेला आहे, नाहीतर मंदिरावर मी ठेवायची, पण म्हणलं आता स्वामींचं वेगळं ठेवावं म्हणलं, छान पण वाटेल. आणि फक्त पोरांमुळं मी ह्या सर्व गोष्टी करत असते बघा. पोरं कसे आहेत ना, मंदिरावर पण ठेवलं ना तरी पण बॉल वगैरे खेळतात आणि पडलं की मग झालं. तर आता देवाबत्ती वगैरे करून घेतलेली आहे मी. मयंक मध्ये मध्ये करतोय बघा, एडिटिंग करताना सुद्धा मयंकची खूप गडबड असते अशी गोष्ट आहे. तर आतापर्यंत कोणी लाईव्ह चॅनलवर असाल तर लाईक करायला विसरू नका प्लीज. आणि त्यानंतर आता मी आता हळदीचं लेपन करायला घेतलेलं आहे. तर हळदीचं लेपन हे खूप चांगलं असतं बघा केलेलं. गुरुवार शुक्रवार तर खूप उत्तम उत्तम दिवस असतो. हळदीचं लेपन केल्याने कशी ना आपली जी घरातली निगेटिव्हिटी वगैरे असते ना ती पण निघून जाते आणि घरात लक्ष्मीसुद्धा राहते बघा, अखंड लक्ष्मी राहते आपल्या घरात. हळदीचं लेपन विष्णुदेवांना भरपूर असं प्रिय आहे हळदी, त्यामुळे जिथं विष्णुदेवाचा वास असतो तिथं लक्ष्मी ॲटोमॅटिक येते बघा. त्यामुळे ना ह्या गोष्टी आपण केल्याच पाहिजे. आणि हळदीचं लेपन एक सायंटिफिक म्हणलं तरी पण कसं आहे ना, बाहेरची जी कीटकनाशक वगैरे असतात ना ते सुद्धा घरात प्रवेश करत नाहीत, त्यामुळे हळदीचं लेपन खूप चांगलं असतं. आणि ह्या गोष्टी केल्या की बघा आपल्याला सुद्धा खूप प्रसन्न वाटतात अशी गोष्ट आहे. तर आता बघू शकता हळदीचं लेपन केलं मी मस्त असं. त्यानंतर ना उंबरठ्याची पूजा केली सुंदर अशी. त्यानंतर आता फुलं वगैरे ठेवून घेत आहे. आणि ह्या गोष्टी करायला खरंच खूप वेळ पण लागतो आणि आपल्या स्वतःच्या मनाला सुद्धा खूप पस प्रसन्न वाटतं बघा ह्या गोष्टी केल्या की. तर आता छोटीशी अशी रांगोळी काढून घेत आहे मी. आणि रांगोळी काही पोरं ठेवत नाहीत, पण कसं आहे काढायची आपली नाही का, आपल्याला सुद्धा बरं वाटतं. जेवढा वेळ राहील तेवढा वेळ राहील पण काढायची. तर माझं पण सेम असंच असतं बघा.
मस्त असं छोटीशी मी रांगोळी काढलेली आहे. तुम्हाला कशी वाटली रांगोळी नक्की सांगा तुम्ही मला. तर चला आता मी रांगोळी काढून घेते पटकन आणि तुम्ही ब्लॉगवर कंटिन्यू राहा. तर बघू शकता रांगोळी काढलेलीच आहे मी मस्त. कलर काय मी जास्त भरत बसलेली नाही, कारण की कलर वगैरे जास्त भरत बसले की मग पोरांचं काय काम नसतं अहो, फक्त क पुसायची कामं असतात पोरांचे. त्यामुळे ना मी अशी छोटीशी काढलेली आहे व्हाईट क ह्याच्यामध्येच. तर आता झालेली आहे माझी रांगोळी वगैरे व्यवस्थित अशी. आणि निवांत बसून ह्या गोष्टी केल्या की खरंच खूप भारी वाटतं. मी एक टायमाला कामं लेट करते, पण ह्या गोष्टी झाल्या की खरंच स्वतःच्या मनालाही प्रसन्न वाटतात. तर झालेलं आहे. आता मी दिवाबत्ती करून घेत आहे मस्त असे घंटे वगैरे वाजून. आपलं उंबरठ्याची पूजा करणं खूप गरजेचं असतं बघा. मेन एंट्रेन्स जे असतं ना आपलं ते उंबरठा असतो, आपल्या घराचा दरवाजा असतो, तोच आपला छान प्रसन्न असला की सर्व आपला दिवससुद्धा खूप छान वाटतं. आणि सारखं तिथूनच आपलं येणं जाणं असतं आणि त्याच गोष्टीपाशी घाण असली की खरंच खूप चांगलं वाटत नाही. त्यामुळे सर्वात पहिला त्या गोष्टींकडे आपण लक्ष दिलं पाहिजे बघा. तर बघू शकता सुंदर अशी माझी रांगोळी कशी वाटतीये नक्की सांगा तुम्ही. आणि तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला तेही तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि माझे डेली व्लॉग्स बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, त्याबरोबर बेल आयकन पण वाजवा, जेणेकरून मी जेव्हाही व्हिडिओ पोस्ट करेल त्यावेळेस तुमच्याकडे सर्वात पहिला पोहोचेल. तर बाय, टेक केअर, श्री स्वामी समर्थ.